She was suffering from cancer आणि आता ती बरी झालेली आहे. स्टेज 4पासून स्टेज 5पर्यंत गेली होती ती. हे पहा मंडळी, कॅन्सर चॅरिटीसाठी आपण वॉक करत आहोत. नमस्कार मंडळी, मी ललिता शिवाजी बेले स्वागत करते आपल्या अजून एका नव्या व्लॉगमध्ये. आपण निघालेलो आहोत चॅरिटी वॉकसाठी आणि चॅरिटी वॉकसाठी आज आपण लंडनमध्ये मधील सर्व ब्रिजेस पाहणार आहोत. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि पाहूया आपण पायी पायी लंडनमधले सगळे ब्रिजेस कसे आपण पाहणार आहोत ते आज आपण बघणार आहोत. हे पहा मंडळी, कॅन्सर चॅरिटीसाठी आपण वॉक करत आहोत. हे पहा मंडळी, तुम्हाला लंडन I दिसते का? आपण चालत आहोत वॉक्सवॉल ब्रिजवरून आणि त्या साईडला तुम्हाला दिसत असेल तर त्याला बॅटरसी पॉवर स्टेशन असे म्हणतात. आपण आलेलो आहोत थेम्स नदीच्या किनारी. हे पहा वॉक्सवॉल ब्रिजवरून. तर मंडळी, आम्ही हे जे वॉकिंग करतो हे मी माझ्या मैत्रिणीसाठी करते, कारण प्रीती पहा cancer, she was suffering from cancer आणि आता ती बरी झालेली आहे. स्टेज 4पासून स्टेज 5पर्यंत गेली होती ती आणि ती रिकवर झाली, म्हणून आम्ही हे वॉकिंग करतोय बघा, चॅरिटी वॉकिंग. पुढे पण तो जो ग्रुप गेला आहे त्यासाठी त्याला कॅन्सर चॅरिटी वॉकिंग ग्रुपला आम्ही सपोर्ट करतोय. मी देवाजवळ प्रार्थना करते की तिला खूप सारं सुख समृद्धी आणि आयुष्य मिळावं. हे पहा मंडळी, आपण वॉक्सवॉल ब्रिजवरून टॉवर ब्रिजकडे निघालेलो आहोत. पहा, लंडन ब्रिजकडे निघालेलो आहोत. आणि हे आपण जे चालतोय हे नदीच्या किनाऱ्यावरून चालतोय. पहा म्हणजे आपण करत आहोत कॅन्सर चॅरिटीसाठी वॉकिंग आणि आज आपण पाहणार आहोत लंडनमधले सगळे ब्रिज. हे पहा मंडळी, ह्या ब्रिजवरून तुम्हाला पार्लमेंट, बिग बेन तसेच लंडन आयचं दर्शन होत आहे. पहा सुंदर, किती छान दिवस आहे. असा सनी डे नॉर्मली खूप कमी वेळा लंडनमध्ये पाहायला मिळतो. आपण आहोत लॅम्बथ ब्रिजवरती. आपण वॉक्सवॉल ब्रिज क्रॉस केला आणि वॉक्सवॉल ब्रिजवरून आपण पहिल्यांदा चालत होतो आणि आता आपण आहोत लॅम्बथ ब्रिजवरती आणि लॅम्बथ ब्रिजवरून आता आपण खाली जाणार आहोत. तर म्हणजे आज आपण वॉकिंग करत आहोत चॅरिटीसाठी, कॅन्सर चॅरिटीसाठी.
Hi.
How are you getting on?
Good, good, good.
I was in stage 4, that's why I'm doing this walk today with the group.
Bless you.
Thank you. Enjoy. Thank you.
Sun is shining. Yeah, weather is good and we are enjoying walking on the river bank.
Thank you.
Yeah, very nice day.
Yeah, very good day.
Yeah.
Perfect day for walking. हे पहा मंडळी, कोविड वॉल. हे पहा. This is a wall for the UK COVID dead. Please respect the National Covid Memorial Wall. हे पहा मंडळी, वॉल आहे ही. कोविडमध्ये जे लोक वारले होते त्यांच्यासाठी ही वॉल आहे पहा. हे पहा, the National Covid Memorial Wall. हे पहा, कोविडमध्ये वारलेले जे त्यांचे नातेवाईक होते त्यांनी असे बघा हे हार्ट चिटकवलेले आहेत आणि त्यांनी मेसेज दिलेला आहे किंवा त्यांनी सही केलेली आहे. This is a good memory. पण आपल्याला हे किती दुःख, म्हणजे दुःख पण आहे आणि चांगली पण मेमरी आहे ही. बघून खूप वाईटही वाटतं आणि एक मेमोरेबलसुद्धा आहे. तर ही पहा वॉल आहे ही, like 1 or 2 mile long अशी वॉल आहे पहा. कोविड तर गेलेला आहे मंडळी, पण इतक्या वाईट आठवणी देऊन गेलेला आहे. खूप लोकांनी त्यांचे खूप असे प्रियजन गमावलेले आहेत या कोविडमध्ये.
हे पहा मंडळी, आपण जवळजवळ पूर्ण वॉल चालत आलेलो आहोत. समोर तुम्हाला लंडन I दिसते का? हे बघा किती लोक मेली होती. हे पहा मंडळी, men, women and children have died in the UK with COVID-19. It's sad to see this wall, but same time it's a memory. हे पहा, वेडिंग फोटोग्राफ चाललेला आहे. या. तर म्हणजे मागच्या व्हिडिओमध्ये जसं मी तुम्हाला सांगितलं होतं, आपण लंडन आयच्या जवळ त्या पलीकडच्या ब्रिजवरती होतो पहा. त्यावेळेला मी तुम्हाला सांगितलं होतं की जर तुम्ही क्रॉस करून हा ब्रिज जर तुम्ही क्रॉस करून ह्या साईडला जाल तर तुम्हाला कोविडची वॉल दिसणार. तर आपण तिथून चालत आलो पहा, ऑल the way त्या ब्रिजवरून. हे पहा, बॅटल ऑफ ब्रिटन. ते पहा मंडळी, कॅफे आहे. Oh, they are crossing the road now.
आज आपण करत आहोत walking tour, london walking tour आपण करत आहोत. हे बघा, अशा प्रकारे हे विकायला सुद्धा बसलेले आहेत पहा इथे.
I think it's they have to go down. Look, they are going down.
Yeah, will use steps. तुम्ही एन्जॉय करताय मंडळी लंडनचा समर. तर मंडळी, आपण हा पूर्ण पूल चालून आलेलो आहे पहा खाली असं. तर आपण साऊथ बँकच्या काठाडी चाललेलो आहोत. हे पहा मंडळी, काय स्टनिंग व्ह्यू आहे पहा, किती सुंदर दिसतंय हे. आज छान सनशाईन आहे, त्यामुळे london किती सुंदर दिसत आहे पहा.
म्हणजे आपण चालत आहोत london ब्रिजवरून. हे पहा मंडळी, टॉवर ब्रिज दिसतो का तुम्हाला? तिथे आपण निघालेलो आहोत. Look at the group. You're talking about the group, no? Look. Yeah, it's okay. No, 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 no. I know where to go. तर आम्ही थोडं जेवणासाठी थांबलेलो आहोत. पहा, टॉवर ब्रिज दिसतोय का तुम्हाला?
Yeah, please.
Can we have a salt and pepper, please?
It's already salted.
Okay, thank you. Yeah, what happened?
Where is the fork?
Where is the fork? <laughs> Here, Preeti.
Yeah, thank you.
Me and Preeti enjoying chips with our new friend. Where is our new friend?
Hello.
All the way आपण तिथून चालून आलोय बरं का. So we finish our today's. हे पहा मंडळी, आपण वॉकिंग फिनिश केलेलं आहे आजचं.
Get the bait.
या. <laughs> हे पहा, 8 मैल आम्ही वॉकिंग केलेलं आहे, 8 मैल.
Thank you. I really enjoyed the walk. All the bridges today. We done 8 bridges today and we did 8 miles today. So I really had a good time. The weather was so nice today.
Thank you Preeti. तर मंडळी, माझ्या मैत्रिणीने 8 मैल, तिच्यासोबत मी पण, आम्ही 8 मैल चाललोय टुडे कॅन्सर चॅरिटीसाठी. हे cancer चॅरिटी वॉक होतं, त्यासाठी आम्ही हे 8 मैल वॉक केलेलं आहे पहा. आणि तिला मेडलसुद्धा मिळालेलं आहे पहा. हे बघा, हे पहा, तिला मेडलसुद्धा मिळालेलं आहे 8 मैल वॉक केल्याबद्दल. तर खूप आनंदी आहे मी तिच्यासाठी. I am so proud of you, Preeti.
Thank you.
हे पहा मंडळी, tower bridge. Ice cream time झालेला आहे. आता आईस्क्रीम खाणार आहोत आम्ही.